नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणचे कापूस बाजारभाव लाईव्ह बघा या ठिकाणी आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा आजचे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल अशा सर्वोच्च दराने गेलेला आहे आणि सरासरी जवळपास गाड्या गेलेल्या आहेत. सरासरी दर आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल असा दराने गेलेला आहेत आणि कमीत कमी दर आहे सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. आणि रेंटच कापूस नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला शेअर करा.